DNA news Nashik, शोध सत्याचा.
सिन्नरमध्ये कृत्रिम पाणी टंचाई व स्वच्छतेचा प्रश्न गंभीर, नागरिकांमध्ये नाराजीचा सूर. खासदार राजाभाऊ वाजेंची प्रशासनावर नाराजी. कडवा धरणात मुबलक पाणीसाठा असतानाही पालिकेच्या चुकीच्या नियोजनामुळे सिन्नर शहराला दर 9 ते 10 दिवसांनीच पाणी मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना कृत्रिम पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. यासोबतच शहरातील गटारं तुंबल्यानं स्वच्छतेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. या साऱ्या समस्यांबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या गैरव्यवस्थापनावर त्यांनी ताशेरे ओढलेत. पाणीपुरवठा योजनेअंतर्गत राबवण्यात आलेली स्काडा प्रणाली मागील 2 वर्षापासून अकार्यक्षम ठरली आहे. परिणामी नियोजित पाणी वितरणात अडथळे निर्माण होत आहेत. याशिवाय एक दिवसाच्या पावसानेच नाले तुंबल्यामुळं शहरातील स्वच्छता बिघडल्याचं चित्र समोर आलंय. या पार्श्वभूमीवर खासदार वाजे यांनी पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं तसंच शहरातील स्वच्छता आणि विजेच्या समस्या 10 जूनपर्यंत तातडीनं सोडवण्याचं स्पष्ट निर्देश दिलेत. यानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पुन्हा एकदा बैठक आयोजित करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. ही सूचना त्यांनी पालिकेचे मुख्याधिकारी रितेश बैरागी यांना दिली आहे. शहरातील वाढते प्रश्न आणि प्रशासनाची उदासीनता लक्षात घेता नागरिकांमध्ये नाराजीचा सूर वाढत असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना राबवण्याची गरज निर्माण झाली आहे.